नमस्कार मंडळी, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण C I S F म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्समध्ये कॉन्स्टेबल पदाची जाहिरात आली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ आपल्याबरोबरच आपल्या अन्य मित्रांबरोबर शेअर करायचा आहे, जेणेकरून आर्मी भरती किंवा सरकारी इतर भरतीची तयारी करत असलेल्या मित्रांना हिचा फायदा हो. तर मित्रांनो, चला आपण यामध्ये सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम पाहणार आहोत की एक हजार एकशे तीस जागासाठी C I S एफमध्ये भरती आलेली आहे आणि ह्यासाठी पुढील जे पद देण्यात आलं आहे ते आहे कॉन्स्टेबल फायर पुरुष. ह्यात फक्त मेल कॅन्डिडेटनेच अप्लाय करायचं आहे असं जाहिरातमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर आता मी जाहिरातीचा जर स्क्रीनशॉट दिलेला आहे, त्या स्क्रीनशॉटनुसार जर बघितलं आपण तर काय लिहिण्यात आलेलं आहे, Online applications are invited from male Indian citizen for filling up the temporary post of constable fire in Central Industrial Security Force in the pay level three. आता पे लेवल किती आहे इथं? एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर शंभर plus usual allowances as admissible. म्हणजेच एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर प्लस अलाउन्सेस जे पण असतील तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचे ते ह्यामध्ये भेटणार आहेत. ते टाईम टू टाईम जसं अलाउन्सेसमध्ये चेंजेस होईल त्याप्रमाणे हे अलाउन्सेस आपल्याला भेटणार आहेत, अशी सविस्तर माहिती इथं देण्यात आली आहे. त्याचबरोबर इथं सर्व माहिती देण्यात आली की आपण पेन्शनसाठी कसं कॉन्ट्रीब्युशन होणार आहे किंवा इतर गोष्टी याच्यासाठी कसं होणार आहे याची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ह्यासाठी पदाचे नाव आहे कॉन्स्टेबल फायर आणि पुरुष किंवा मेल कॅन्डिडेट्स फक्त अप्लाय करायचं आहे. आता सेकंड स्लाईडमध्ये आपण पाहणार आहोत की यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे. तर शैक्षणिक पात्रता यासाठी लागणार आहे बारावी सायन्स उत्तीर्ण, ट्वेल्थ सायन्स. बारावी जर आपण सायन्स असाल, मग सायन्समध्ये कोणताही सब्जेक्ट असो, आपल्याला फक्त विज्ञान असणं आपल्याला आवश्यक आहे, हे आपल्याला आवश्यक आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर एज्युकेशन क्वालिफिकेशनच्या जाहिरातीचा स्क्रीनशॉट बघितलं तर इथं असं सांगण्यात आलं आहे की the candidate must have pass twelfth class or equivalent qualification from a recognized board slash university with science subject असं इथं आपल्याला नमूद केलेलं दिसून येत आहे. तर आणि ती पण आपण रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीकडनं पास होणं आपल्याला आवश्यक आहे विथ सायन्स सब्जेक्ट. तर ही क्वालिफिकेशन आपल्याला असेल तर यासाठी आपण शंभर टक्के अप्लाय करू शकणार आहात. तर आता नेक्स्ट स्लाईडमध्ये आपण शारीरिक पात्रता पाहणार आहोत. तर मित्रांनो, ह्यासाठी शारीरिक पात्रता जी देण्यात आली आहे ती आहे एकशे सत्तर सेंटीमीटर उंची असणं आवश्यक आहे आणि छाती जी आहे ती ऐंशी आणि फुगवून पंच्याऐंशी आपल्याला असणं आवश्यक आहे. ऐंशी आणि पंच्याऐंशी छाती इथं विचारण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता ह्यामध्ये जाहिरातमध्ये सुद्धा असंच लिहिण्यात आलं आहे की physical efficiency test P E T, candidate have to clear five ki kilometer running event in twenty four minutes. चोवीस मिनिटात पाच किलोमीटर रनिंग आपलं को होणं आवश्यक आहे. तीच आपली पी ई टी टेस्ट किंवा क्वालिफिकेशन टेस्ट असू शकते. नंतर physical standard test P S T, candidates who qualify high Candidates who qualify high bar test and P E T running event will be screened for high chest and weight by the board of officers. Physical standards of this post are follow. म्हणजे ह्या जर टेस्टवरचे आपण रनिंगचे पास झालं तर आपल्याला पुढच्या टेस्टसाठी बोलण्यात येणार आहे. त्यामध्ये आपल्याला हाईट एकशे सत्तर सेंटीमीटर असणं आवश्यक आहे, चेस्ट आपल्याला ऐंशी पंच्याऐंशी असणं आवश्यक आहे. तर रिलॅक्सेशन जर असेल म्हणजे कोणाला सूट देण्याची सविस्तर माहिती आपल्या इथं दिसून येतेच, हे आपण इथं वाचू शकता. त्यानंतर आपल्याला पुढील स्लाईडमध्ये आपल्याला बघायचे की वयाची अट कशी देण्यात आली आहे. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वय आहे ते अठरा ते तेवीसमध्ये असणं आवश्यक आहे, अठरा ते तेवीस वर्ष. आता इथे एस सी एस टींना तीन वर्षाची सूट देण्यात आली आहे, म्हणजे S T S S C आणि एस टी कॅन्डिडेट तेवीस प्लस तीन म्हणजे सव्वीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकणार आहात. सेम इन्फॉर्मेशन जाहिरातमध्ये सुद्धा देण्यात आली आहे, अठरा ते तेवीस years as on the closing date of receipt of the online application, म्हणजे तीस नऊपर्यंत आपल्या ह्यामध्ये वय असेल तर आपण अप्लाय करू शकणार आहात. Candidate should not have been born earlier than एक दहा म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार एकापेक्षा पहिले आणि तीस नऊ दोन हजार सहापेक्षा जास्त नंतर आपला जन्म झालेला नसावा. म्हणजे ह्यामधले एक ऑक्टोबर दोन हजार एक ते तीस नऊ म्हणजे सप्टेंबर तीस सप्टेंबर दोन हजार सहाच्या दरम्यानचे जे कॅन्डिडेट्स आहेत ते यासाठी अप्लाय करणार आहात. आता इथं बाकीचे जे एज रिलॅक्सेशन जे आहे ते आपल्याला पुढीलपणे दिसतं. एस सी एस टी पाच वर्ष, ओ बी सी वगैरे सर्व माहिती आपल्याला इथं दिसून येणार आहे. एस सी एस टीला पाच वर्ष आहे, ओ बी सीला तीन वर्ष आहे, एक्स सर्व्हिसमॅनला पण तीन वर्ष आहे. चिल्ड्रन जर असतील डिपेंडंटचे तर त्यासाठी पण इथं माहिती आपल्याला दिसून येत आहे. तर सविस्तर आपल्याला ही जाहिरात बघायची आहे. आता त्यानंतर आपण फीचा जर विचार केला इथं अप्लाय करत असताना जनरल कॅटेगरी आणि ओ बी सी करता शंभर रुपये इथं फी ठेवण्यात आलेली आहे. तर एस सी एस टी आणि यांना कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. जाहिरातमध्ये सुद्धा असं सांगितलं आहे, fee applicable R S hundred rupees, candidate belongs to schedule caste, schedule tribe and ex servicemen eligible for reservation are exempted from the payment of fee. रिझर्वेशननुसार payment फीमध्ये आपल्याला इथं सवलत देण्यात आलेली आहे. आता फी जी आपल्याला पे करत असताना फी पे कशी कशी करायची आहे, fee can be paid by the candidate up to the तीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपण फी पेमेंट करायची. However, candidates who wish to make the cash payment through challan of S B I may make the payment in cash at the branches of S B I. म्हणजे आपण चलन थ्रू पण पेमेंट करू शकता. कारण मी आपल्याला सर्वांना ॲडवाईस देऊ इच्छितो की शक्यतो ऑनलाईन पेमेंट करा, यू पी आयचा वगैरे इथं ऑप्शन असणार आहे, त्याने उगाच बँकेत जाऊन उगाच गर्दी करण्यात काहीच अर्थ नाही आहे, त्यापेक्षा ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आपल्याला, ते पण शंभर रुपयाचं आहे. एस सी एस टींना कोणत्याही प्रकारची फी नाही. आता यानंतर आपल्याला जी दिसते समोर माहिती अशी आहे की ऑनलाईन अर्ज करत असताना अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस देण्यात आलेली आहे. या अर्जाची शेवटची लास्टची तारीख आहे. याच्या अगोदर आपल्याला अर्ज भरायचा आहे. मित्रांनो, तीस सप्टेंबरची वाट अजिबात बघत बसू नका. आपल्याकडे वेळ मिळाला तर पटकन अर्ज भरा, जेणेकरून एंड एंड पॉईंटला होणारी गर्दी, सर्व्हर डाऊन वगैरे अशा गोष्टींना, समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे नाही. फक्त शंभर रुपये आहे, आपल्या डॉक्युमेंट असतील, आपल्याकडे सिग्नेचर आणि फोटो स्कॅन असेल तर पटकन ही सर्व गोष्टी करून घ्यायच्या आहेत. तर यानंतर मित्रांनो, आपण आता एक्झाम पॅटर्न बघणार आहोत की यामध्ये जर आपल्याला एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे आपण अप्लाय करत असताना, तर written exam under the O M R computer based test C B T मोडमध्ये असणार आहे. The candidate who qualify, म्हणजे कॅन्डिडेट जो फिजिकल टेस्ट क्वालिफाय होणार, जी की P E T, P S T, D V असणार आहे, त्यांनाच फक्त रिटर्नसाठी बोलवण्यात येणार आहे आणि ती पण टेस्ट जी आहे ती शंभर मार्काची होणार आहे. आता शंभर मार्काचे सब्जेक्ट कसे असणार आहेत? तर सर्वात प्रथम जो सब्जेक्ट आहे तो जनरल इंटेलिजन्स आहे, जे की पंचवीस मार्काचा आहे आणि रिझनिंग आहे. जन जनरल नॉलेज जर बघितलं आपण ते पण आहे पंचवीस मार्काचं इथं आहे. एलिमेंटरी मॅथमॅटिक्स जे आहे ते पण पंचवीस मार्काचं आहे आणि इथं इंग्लिश आणि हिंदीचा काही भाग असणार आहे तो पण पंचवीस मार्काचा. असा पंचवीस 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 म्हणजेच शंभर मार्काची परीक्षा आहे आणि त्यासाठी जो टाईम दिलेला आहे तो आहे एकशे वीस मिनटं आपल्याकडे टाईम पण आलेला आहे. त्यांचं खाली महत्त्वाची एक नोट दिलेली आहे, all questions will be objective multiple choice type questions आहेत, म्हणजे M C Q type questions आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग पण नाही याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. इथं देण्यात आलं की there shall be no negative marking असं देण्यात आलेलं आहे. बघा इथं there shall be no negative marking. The dates of examination will be inform the candidate only through the C I S F website. म्हणजेच आपण सी I S एफच्या वेबसाईटला जाऊन कायम इथं आपल्याला फॉलोअप घ्यायचा आहे आणि एक्झामची डेट आपली काय असणार आहे सविस्तर माहिती आपल्याला इथं वेबसाईटवरूनच कळणार आहे. त्यामुळे या वेबसाईटमध्ये आपण कायम टचमध्ये राहायचं आहे. आता यानंतर आपण बघणार आहे की मोड ऑफ सिलेक्शन कसं असणार आहे. मोड ऑफ सिलेक्शनमध्ये जर सिले बघितलं आपण तर इथं the recruitment process will be considered for physical test, म्हणजे पहिल्यांदा तर आपली फिजिकल टेस्ट होणार आहे. त्यानंतर minimum percentage of mark qualified for written examination for next stage will be as under, म्हणजे आपल्याला जर नेक्स्ट एक्झाम पास व्हायचे जे इथं जे मिनिमम पर्सेंटेज देण्यात आले आहे ते पुढीलप्रमाणे आहे. Open E W C S एमसाठी पस्तीस टक्के मार्क मिळवणं आवश्यक आहे. एस सी एस टी करता ओ बी सी करता तेहतीस टक्के मार्क मिळवणं आपल्याला आवश्यक आहे. The qualifying marks mean the person scoring less than a qualifying mark will not be called to next stage. म्हणजे ह्या पस्तीस टक्क्यापेक्षा जर ओपनमध्ये असेल कमी मार्क मिळत असेल तर आपल्याला नेक्स्ट स्टेजसाठी बोलवलं जाणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता नोट टूमध्ये काय देण्यात आलेलं आहे आपल्याला की if written examination म्हणजे O M R C B T is conducted in two or more shift then marks scored by the candidate shall be normalized and such normalized score will be used to determine final merit and cut off marks. म्हणजे रिटर्नवरच आपलं फायनल जे आहे ते होणार आहे. आता इथे मेरिट लिस्ट लागल्यानंतर मेरिट लिस्टला कशी काय असणार आहे माहिती ही सविस्तर अशी जाहिरात दिली आहे, आपण जाहिरातमध्ये जाऊन बघू शकता मित्रांनो. जाहिरातीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे, त्याचबरोबर आपल्या ऑनलाईनची पण लिंक देत आहे. तर सविस्तर एकदा जाहिरात वाचून घ्या. फक्त शंभर रुपयेमध्ये आपण बारावी विज्ञान बारावी सायन्स जर मध्ये पास झाला असेल, क्लिअर केली असेल, अठरा ते तेवीसमध्ये जर आपण बसत असाल तर शंभर टक्के ही आपल्यासाठी एक सुवर्णसंधी आहे. कारण आता बघितलं तर बरीच मुलं जी असतात ते आर्मीसाठी प्रयत्न करत असतात. खरं आर्मीत अग्निभ अग्निवीर आल्यामुळं आता बऱ्याच मुलांचा कलसुद्धा ह्या सर्व्हिसकडे वळलेला आहे. अगदी वयाच्या अठ्ठावन्न सत्तावन्न वर्षापर्यंत काय असेल सरकार नियमानुसार नोकरी करायची आपल्याला चान्स मिळतो आणि ती पण सरकारी सेवेत.
C I S एफमध्ये बघितलं तर चांगली संधी आहे सरकारी नोकरीची. त्यामुळे आपण ह्याला शंभर रुपये फक्त फी भरून ॲप्लिकेशन करायचं आहे आणि आपल्याला ॲप्लिकेशन केल्यानंतर ॲप्लिकेशनचा फॉर्म जो आहे तो आपला व्यवस्थित जपून ठेवायचा आहे. त्याचबरोबर पे केलेले चलन आहे ते पण आपल्याला जपून ठेवायचं आहे आणि त्यानंतर ती सर्व माहिती आपल्याला ठेवायचं ह्या वेबसाईटला कायम टचमध्ये राहायचं आणि ज्यानुसार आपल्याला माहिती मिळेल त्यानुसार जे सेंटर त्या सेंटरला आपल्याला जाऊन एक्झाम आणि फिजिकल ज्या आपण गोष्टी आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण C I S एफमध्ये जी जाहिरात आली आहे त्याची सविस्तर माहिती बघितलेली आहे. याविषयी काय आपल्या शंका असतील, काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करा, यावर आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. जाहिरात आपल्याला समजली तर परत तुम्ही लिंक सापडत नसेल तर डिस्क्रिप्शन लिंक देतच आहे आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आणि सरकारी नोकरीच्या नोटिफिकेशन करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तसेच आपल्याबरोबर इथं तयारी करत असलेल्या मित्रांसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्याबरोबरच आपले मित्रसुद्धा एखाद्या सरकारी नोकरीत सिलेक्शन होतील आणि अधिकारी बनतील. हेच ईश्वरचरणी प्रार्थना करून हा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.